नमस्कार मंडळी, मी अरुणा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत थंडगार पित्तशामक रुचकर अशी सोलकढी घरच्या घरी कशी बनवायची. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक मोठा खोवलेला ताजा नारळ घेतलेला आहे. ह्यात घालूया एक हिरवी मिरची. मिरची तिखट आहे म्हणून एकच घातली आहे, कमी तिखट असेल तर 2 घालू शकता. त्यानंतर यात घालूया 2 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 1 चमचा जिरे आणि 2 चमचे बीटचा किस. बीट मी कलरसाठीच वापरलाय, खूप जास्त घालायचा नाही. आता ह्यात कोमट पाणी घालून मिक्सरला फिरवून घेऊयात. त्यानंतर भांड्यावर पीठ चाळायची चाळण घेऊन त्यात हे सगळं गाळून घेऊया. चमच्याने नाहीतर मग हाताने करून घ्यायचं. पिठाची चाळण वापरली की आपलं काम जरा पटपट होतं. त्यानंतर हे खोबरं परत एकदा मिक्सरच्या भांड्यात घालायचं. साधारण ग्लासभर कोमट पाणी घालायचं आणि परत मिक्सरला वाटून घेते. पुन्हा आधीचीच प्रोसेस, हाताने व्यवस्थित ह्यातील सगळं दूध काढून घेते. माझ्या मिक्सरच्या मोठ्या भांड्यात हे काय व्यवस्थित झालं नाही, म्हणजे आलं आणि लसणाचे तुकडे तसेच राहिले, त्यामुळे मी हे सगळं मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढून घेतलंय. ह्यात साखर घालायची राहिलेली, तर साधारण पोहे खायचे 2 चमचे साखर मी घालते आणि पुन्हा यात थोडंसं कोमट किंवा रूम टेम्परेचरचं पाणी घालून मिक्सरला वाटून घेते. हे वाटताना शक्यतो फ्रीजमधील थंड पाणी वापरायचं नाही, रूम टेम्परेचरचं किंवा थोडंसं कोमट पाणी घालून वाटलं की छान होतं. सोलकढी तयार झाल्यानंतर मग आपण फ्रीजमध्ये ठेवून थंड करून पिऊ शकतो. तर हे बघा, मिक्सरच्या छोट्या भांड्यात मला 2 वेळा करावं लागलं, म्हणजे मोठ्या भांड्यात झालं तर 3 वेळा पाणी घालून मिक्सरला फिरवलं, त्यामुळे नारळातलं संपूर्ण दूध व्यवस्थित निघालंय. आता ह्यात वाटलं की दूध आहे तर अजून एकदा पाणी घालून मिक्सरला फिरवू शकता, पण यात काहीच नाहीये, फक्त चोथा आहे. हे बाजूला ठेवून देऊयात. पुन्हा एकदा सांगते, बीट मी कलरसाठीच वापरलाय, तुम्ही बीट नाही घातलं तरी चालेल. स्पेशली कोकणात जी सोलकढी बनवली जाते त्यात बीट घालतच नाही. तिथले ताजे कोकम किंवा कोकम आगळ ह्याचाच सोलकढीला रंग छान येतो. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे बीट थोडाच घालायचा, म्हणजे एक मोठा नारळ असेल तर एखादी फोड. मी व्यवस्थित बारीक व्हावं म्हणून किसून घेतलेलं. बीट जर जास्त झालं तर सोलकढीची चव पूर्णपणे बदलेल. सोलकढीतील सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे कोकम. तर इथे मी साधारण 14-15 कोकम अर्ध्या तासापूर्वी कोमट पाण्यात भिजत ठेवलेली, ती अशी चुरून घेते.
त्यानंतर त्याच चाळणीत घालून गाळून घेते. आता इथे मी वापरलेले कोकम थोडे जास्त दिवसांचे आहेत, त्यामुळे त्याला कलर खूप नाहीये, पण आंबटपणा भरपूर आहे आणि चवही आहे. तर तुम्ही ताजे कोकम किंवा कोकम आगळ घेतला तर त्याचाच छान गुलाबीसर रंग येईल. मग तुम्हाला रंगासाठी बीट वगैरे घालायची गरज नाही. किंवा मग हे कोकम भिजत घालून जेव्हा खोबरं मिक्सरला लावतो तेव्हा त्याच्याबरोबरच वाटले तरी चालतं. आता यात घालूया अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ. मीठ घालताना कोकममध्ये पण मीठ असतं, त्या अंदाजाने घालायचं. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला किती घट्ट पातळ हवंय त्या अंदाजाने पाणी वाढवायचं. एकदा चव घेऊन बघायची, साखर वगैरे हवी असेल तर घालू शकता. सोलकढीत लसूण, आलं, जिरं, मिरची याचा हलकासा फ्लेवरच छान लागतो. लसूण खूप जास्त झालं तर त्याचा स्ट्रॉंग फ्लेवर चांगला लागत नाही. एका नारळासाठी 2 लसूण पाकळ्या अगदी बरोबर होतं. सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी चव घेऊन बघितली, सगळं अगदी परफेक्ट झालंय. म्हणजे आपण घेतलेलं साहित्य एकदम बरोबर आहे. पण तुम्ही जर कोकम ऐवजी कोकम आगळ घेतला तर साखर मिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. एका नारळाच्या सोलकढीसाठीचं साहित्याचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. सोलकढी तयार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून मस्त थंड करायची आणि थंडगार प्यायची. एका मोठ्या नारळापासून मी घेतलेले 9 ते 10 ग्लास चविष्ट सोलकढी तयार झाली आहे. आवडत असल्यास वरून छान कोथिंबीर घालायची आणि थंडगार सोलकढीची मजा घ्यायची. उन्हाळ्यात पाचक म्हणून ही सोलकढी प्रत्येकानेच प्यायली पाहिजे आणि ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी तर अवश्य प्यावं. तर अशी ही रुचकर सोलकढी घरच्या घरी एकदा नक्की करून प्या. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.